जबरदस्त उखाणे, भारी भारी उखाणे, मस्त मस्त उखाणे. उखाणा पहिला. मी तर आहे माझ्या आईवडिलांची लाडकी, मी तर आहे माझ्या आईवडिलांची लाडकी, रावाच्या कृपेने माझ्या जीवनाला बहार आली सोन्या मोत्यासारखी, रावाच्या कृपेने माझ्या जीवनाला बहार आली सोन्या मोत्यासारखी. उखाणा दुसरा. पांडुरंगाची महिमा किती किती भारी, पांडुरंगाची महिमा किती किती भारी, रावाच्या आगमनाने सतत माझ्या सुंदर सुंदर जीवनाच्या लहरी, रावाच्या आगमनाने सतत माझ्या सुंदर सुंदर जीवनाच्या लहरी. उखाणा तिसरा. नाव तर घेते मी रावाचे मनातून, राव तर घेते मी रावाचे मनातून, जीवन माझे सोन्या मोत्यासारखे करतात राव अपार कष्टातून, जीवन माझे सोन्या मोत्यासारखे करतात राव अपार कष्टातून. उखाणा पुढचा. नाव तर घेते रावाचे आवडीने गोडीने, नाव तर घेते रावाचे आवडीने गोडीने, लग्न झाले आता दणदणीत, आता कुठेही जातोय आम्ही मस्त जोडीने, लग्न झाले आता दणदणीत, आता कुठेही जातोय आम्ही मस्त जोडीने. उखाणा पुढचा. हिरा कोळशात जरी ठेवला तरीही हिऱ्याची चमक जात नाही, हिरा कोळशात जरी ठेवला तरीही हिऱ्याची चमक जात नाही, आता या रावाशिवाय मला दुसरे कोणीही पसंत येत नाही, आता या रावाशिवाय मला दुसरे कोणीच पसंत येत नाही.